ती होती कोणती होती का रे?
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. तर सकाळचे इथे वाजलेले आहे साडेपाच, तुम्ही घड्याळामध्ये पाहू शकतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मोस्टली मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग ते आफ्टरनून जे रुटीन आहे ते शेअर करणार आहे. तर व्हिडिओचं टायटल, थंबनेल पाहून तुमच्या ते लक्षात आलंच असेल. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, माझा हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईकही नक्की करा. तर सकाळच्या माझ्या कामाला सुरुवात झालेली आहे साडेपाच वाजल्यापासून आणि माझं जे रुटीन आहे ना ते नेहमी चेंज होत राहतं. मी माझ्या रुटीनमध्ये ना नेहमी थोडा थोडासा बदल करत राहते. त्यामुळे ना आपण रोज एकसारखंच जर रुटीन ठेवलं तर आपल्याला कंटाळा येतो पहा. आणि तेच रुटीन आपण थोडंसं मागे पुढे केलं किंवा एखादं काम अगोदर एखादं काम नंतर असं जर थोडंसं रुटीनमध्ये चेंज केलं ना की मग आपल्याला रोजचं जे रुटीन आहे ना त्याचा कंटाळा येत नाही. सौ सकाळी लवकर उठण्याचाही कंटाळा येणार नाही. तर मी खूप वेळा तुमच्यासोबत माझं मॉर्निंग रुटीन शेअर केलेलं आहे, ज्यामध्ये मी सकाळी उठल्यानंतर घरामध्ये झाडू वगैरे करायचे, त्यानंतर मॉर्निंग वॉकला जायचे. तर आताही मी मॉर्निंग वॉकला जातेच, पण थोडासा त्यामध्ये मी चेंज केलेला आहे. तर सकाळी उठल्यानंतर मी सर्वात अगोदर कधी कधी ना घरामध्ये झाडू करून घेते. कधी झाडू करायचा नसेल लगेच तर मग मी किचनमध्ये जाऊन जी भांडी घासून ठेवलेली असतात ती ट्रॉलीमध्ये लावते. थोडंसं किचन काउंटर क्लीन करून घेते, पुसून काढते. असं तर आपण रोज संध्याकाळी जेव्हा भांडी वगैरे घासून काढतो तेव्हा पूर्ण किचन काउंटर आपण क्लीनच करून घेतलेला असतो. आणि तरीही तो मी सकाळी उठल्यानंतर थोडासा पुसून काढते, कारण रात्री झुरळ वगैरे त्यावरती फिरलेले असतात आणि कुठेही स्वयंपाक म्हणा, चहा पाणी म्हणा करायच्या अगोदर ना थोडासा त्यावरती कपडा वगैरे मारून घेतला की मग छान वाटतं. तर हेच जे काम आहे ते डेली मॉर्निंगचे माझे असतात. फक्त त्यामध्ये मी काही कामं अगोदर काही नंतर असं करत असते. तर भांडी वगैरे लावून झाली, त्यानंतर मी पूर्ण घरामध्ये ना झाडून करून घेतलेला आहे आणि लगेच फरशीही पुसून काढली. आता कधी कधी काय होतं, मी सर्व स्वयंपाक झाल्यानंतरही दहाच्या नंतर फरशी पुसते. कधी कधी मी काय करते की मला जर वेळ असेल तर मग मी सकाळी सकाळी लवकर फरशी पुसून काढते. तर असंही म्हटलं जातं की फरशी ही नेहमी सूर्य उगवण्याच्या अगोदर पुसली जावी. तर दरवेळेसच शक्य होतं असं नाही, पण एवढ्यात मी प्रयत्न करत आहे की फरशी जी आहे ती सकाळी मी लवकर पुसावी. तर मी बऱ्यापैकी ट्रायही करते तसं आणि तेवढ्या वेळात माझं आवरतंही बऱ्याच वेळा. तर इथे माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आंघोळ करण्याच्या अगोदर मी फरशी वगैरे सर्व पुसून घर क्लीन करून घेतले. आता आलेले आहे किचनमध्ये. मुलाची जी शाळा आहे ती सकाळी लवकर असते आणि बऱ्याच वेळा काय होतं ना, आपल्या मुलांच्या शाळेचा जो टायमिंग आहे त्यानुसारही आपलं मॉर्निंग रुटीन बदलत राहतं. तर माझ्या मुलाची जी शाळा आहे सकाळी लवकर असते, जवळजवळ पावणे सातला तो घराच्या बाहेर पडतो. त्यामुळे साडेसहापर्यंत मला त्याचा नाश्ता वगैरे, त्याचा टिफिन जो आहे तो तयार करावा लागतो. तर त्याला मी विचारत असते की तुला टिफिनमध्ये काय घेऊन जायचं आहे, त्यामुळे तो जो सांगतो तर त्यानुसारच मी त्याला बनवून देते. तर आज त्याला पोहे घेऊन जायचे होते, तर म्हणून मी इथं पोहे भिजवले होते आणि नंतर पोहे बनवलेले आहेत. सोबतच बाजूला दूध गरम करायला ठेवलेलं आहे. एवढ्या सकाळी तो पोटभर असा काही नाश्ता करत नाही, थोडंसं हलकं फुलकं काहीतरी खातो. तर मग थोडंसं दूध आणि ड्रायफ्रूट्स वगैरे मी भिजवून ठेवत असते रात्री, तर तेच दिलेले आहेत आज त्याला टिफिनमध्ये. तर पोहे थोड्या वेळ झाकण ठेवून मी वाफवण्यासाठी ठेवलेत आणि लगेच मी सकाळी सकाळी तुळशीची पूजा करून घेणार आहे. सकाळी सकाळी काही खा न खाता पिताना तुळशीची पूजा करावी असं म्हणतात पहा. त्यामुळे सध्या तरी मी म्हणजे पाणी वगैरेही नाही पित आणि लगेच तुळशीची पूजा करून घेते. तर मी सध्याला ना मंदिरामध्येही जाते सकाळी. तर जोपर्यंत मंदिरामध्ये देवाचं दर्शन वगैरे करून मी घरी रिटर्न येत नाही तोपर्यंत असंही मी पाणी वगैरे काहीच नाही पित. तर इथे पाहू शकता तुम्ही, छान असं मी तुळशीची पूजा वगैरे करून घेतली आणि बाहेर अजून बऱ्यापैकी अंधार आहे. तुळशीची पूजा करून झाली, त्यानंतर पोहे छान असे मी परतून घेतलेले होते, त्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि लगेच मुलाचा डबा वगैरे इथं भरून दिलेला आहे. सोबतच मी त्याच्यासाठी ना हळदीचं दूध बनवलेलं आहे. सध्याला वातावरण जे आहे कधी थंडावा जाणवतो, कधी एकदमच गरमी जाणवते, त्यामुळे मुलांच्या हेल्थवरही थोडासा ना त्याचा परिणाम जाणवतो कुठंतरी. तर मग सकाळी तो जास्त काही खात नाही, तर मग मी त्याच्यासाठी हळदीचं दूध सोबतच त्यामध्ये ना गूळ किसून टाकते आणि त्यासोबतच थोडेसे रात्री भिजवलेले ड्रायफ्रूट्स असं त्याचा जो सकाळचा नाश्ता आहे तो मी त्याला देते. तर अगोदर काय होतं की जे मी त्याच्या टिफिनसाठी बनवलेलं आहे मग ते काहीही असो तर थोडंसं ते खाऊन जायचा तो, पण आता सध्या नाही खात, त्याला थोडासा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो, तर मग फक्त दूध वगैरे पिऊन जातो. तर जे मी पोहे बनवलेले आहेत ते सर्वांसाठीच बनवलेले आहेत, त्याच्यासाठी आत्ता बनवा परत पुन्हा आमच्यासाठी बनवा असं नाही करत. तर इथं त्याचीही तयारी झालेली आहे. जोपर्यंत मी त्याचा टिफिन बनवत असते तोपर्यंत तो स्वतःचं सर्व आवरून घेतो. आणि जेव्हा त्याला मी हे दूध बनवलेलं आहे हळदीचं, थोडंसं जास्त बनवलं आहे म्हणजे त्यालाही होईल आणि माऊ उठली का मग तिलाही मी हेच दूध थोडंसं गरम करून देईल. त्यानंतर मी माझंही आवरून घेतलेलं आहे. आता हा जो टायमिंग आहे ना साडेसहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि त्याचा सर्व तयारी झालेली आहे. टाय वगैरे मी त्याला बांधून दिला आणि तो आता निघणार आहे पाच मिनटात. त्याचे पप्पा जातील त्याला सोडायला. मी रेडी होऊन आता निघालेले आहे मंदिरामध्ये. तर सध्याला मी प्रयत्न करत आहे की घरातून लवकर देवदर्शन वगैरे करायला जावं आणि सकाळी सकाळी फ्रेशही वाटतं असं मंदिरामध्ये गेल्यानंतर. वेळ खूप कमी असतो, थोडीशी घाई गडबड होते, थोडीशी धावपळ होते, पण काही हरकत नाही. कोणतीही गोष्ट करायची म्हटलं की त्यासाठी थोडीफार मेहनत घ्यावीच लागते. हा जो टायमिंग आहे तो पावणे सात वाजलेले आहेत आणि रस्त्यावरती तुम्ही पाहू शकता खूप सारे लोक सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला येतात आणि सकाळी सकाळी असं बाहेर पडले की अजून आपल्या मनालाही प्रसन्न वाटतं. तर मी आलेले आहे इथे महादेवाच्या मंदिरामध्ये. इथे दर्शन वगैरे केलं, दूध वगैरे पाणी जे काही मला अर्पण करायचं होतं ते सर्व केलं. पाच मिनटं मी इथं बसून राहते दर्शन झाल्यानंतर. तर मंदिरातून बाहेर आल्यानंतर हे भेटलेले आहेत मला, कारण राजवीरला शाळेत सोडून हे आलेले होते वॉकिंगला. तर मग जाताना आम्ही रिटर्न दोघे सोबतच गेलो घरी. तर आता आलेले आहे मी घरी. घरी आल्यानंतर आता खूप सारी कामं आपली अजून बाकी राहिलेली असतात, तर ती करायला सुरुवात करणार आहे. जसं की मी सुरुवातीला सांगितलं की काही न खाता पिता मी मंदिरामध्ये जाते. सकाळी पहाटे साडेपाच वाजल्यापासून <laughs> उठलेली असते. मंदिरामध्ये जाऊन घरी येता येता बरोबर साडेसात वाजतात आणि घरी आल्यानंतर खूप तहान लागलेली असते मला.
तर सकाळी सकाळी मी कोमट पाणी पिते. तर त्या कोमट पाण्यामध्ये मी एक चमचाभर कॉफी पावडर आणि अर्ध्या लंब लिंबाचा जो रस आहे ना तो टाकते आणि ते पित असते. तर सुरुवातीला ना मी जेव्हा हे प्यायला सुरुवात केली होती तेव्हा वॉकिंगला जायच्या अगोदर साडेसहाला मी हे पाणी पिऊन मग वॉकिंगला जायचे. पण आता मी मंदिरामध्ये जाऊन येते ना, त्यामुळे हे कोमट पाणी पिण्याचाही टायमिंग चेंज झालेला आहे. तर साडेसात वाजता मी कोमट पाणी पिते. थोडंसं आरामामध्ये रिलॅक्स बसून पिते, कारण मंदिरामध्ये जाऊन यायला जवळजवळ पाऊण तास जातो मला आणि एवढ्या लांब चालत जाऊन यायचं म्हटल्यानंतर थोडंसं ना थकवाही आल्यासारखं होतो, कारण आपल्याला नंतर घरातली जी कामं आहेत अजून सारी उभा राहूनच करायची आहे. तर गरम पाणी असो थंड पाणी असो, जेव्हाही तुम्ही पाणी प्याल ना तेव्हा एका जागेवर शांत बसूनच प्यावं. तर बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की जर आपण उभ्याने पाणी पिलो तर मग आपली जी गुडघेदुखी आहे ना ती वाढते आणि जगातला कोणताही डॉक्टर ती गुडघेदुखी बरो म्हणजे बरी करू शकत नाही. त्यामुळे पाणी पिताना शक्यतो खाली बसूनच प्यायचं. तर बस पाणी वगैरे पिऊन झालं. आज मंगळवार आहे, त्यामुळे ना माऊच्या टिफिनची तयारी करत आहे. माऊचा जो टिफिन आहे तो प्रत्येक वाराच्या हिशोबाने तिचा टिफिन ठरलेला आहे. जसं की आज मंगळवार आहे तर तिला इडली, सांबर, मेदूवडा, डोसा आलू डोसा वगैरे काहीही उ बनवून द्यावं लागतं, उत्थप्पा वगैरे काहीतरी. तर इडलीचं बॅटर जे आहे ते काही मी आज भिजवलं नव्हतं. तर मग जो रवा आहे तो मी चाळून घेतला, थोडासा दही आणि पाणी टाकून थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवून दिलेला आहे. त्यानंतर देवघर जे आहे ते मी पूर्ण क्लीन करून घेतलं. देवांना स्वच्छ पाण्याने आंघोळी वगैरे घातल्या, त्यांची प स्थापना जी आहे ती पुन्हा मंदिरामध्ये करून घेतली. सोबतच फुले वगैरे वाहून घेतली आणि दिवा लावून अगरबत्तीही लावलेली आहे. तर बरोबर आठ ते सव्वा आठच्या दरम्यान माझी देवपूजा होते. सुरुवातीला या अगोदर म्हणजे लवकर व्हायची, कधी कधी ना साडेसातपर्यंत व्हायची, कधी पावणे आठपर्यंत व्हायची. पण जेव्हापासून मी सकाळी मंदिरात जायला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून आठ किंवा सव्वा आठच्या दरम्यान माझी पूजा होते. तुम्ही तुमच्या घरामध्ये देवपूजा किती वाजता करतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. पूजा करून झाल्यानंतर आता लगेच मी माऊचा जो टिफिन आहे त्याची तयारी करून घेते. तर माऊसाठी आज मी बनवणार आहे रवा उत्तप्पा किंवा रवा डोसा जे काही आहे ते. त्यासाठी मी काही भाज्या कट करून घेतल्या होत्या त्या टाकल्या, मीठ टाकलेलं आहे, मिरची पावडर वगैरे जास्त काही नाही ॲड केलं कारण ती जास्त तिखट नाही खात, म्हणून मी जास्त काही यामध्ये नाही ॲड केलं. आणि बस तव्यावरती छान असं तेल लावून तिच्यासाठी रवा उत्तप्पा जो आहे तो बनवण्यासाठी ठेवला आहे. आणि या वेळेतच जर मला चहा पियायची इच्छा झाली तर मी चहा करते किंवा मग करत नाही, कधीतरी बनवते कधीतरी बनवत नाही. तर जे मी गरम पाणी पिते ते पिऊन झाल्यानंतर एक तासाचा मध्ये वेळ देते आणि एक तासानंतरच मी हे चहा वगैरे जे काही आहे मला प्यायचं असेल तर मी पिते. तर इथं माझा छान असा चहा बनवून तयार झालेला आहे. सोबतच माऊचा उत्तप्पाही बनवून तयार झालेला आहे. आणि माझं हे आवरेपर्यंत यांची आंघोळ वगैरे सर्व झालेलं असतं. याच वेळेत ना माऊही उठलेली असते. तर आज थोडंसं ती लेट उठली होती. तर जो सकाळी मी पोहे वगैरे बनवले होते ते मी गरम करून घेतले. सोबतच माझ्यासाठी इथं चहाही घेतलेला आहे. आता आमच्या दोघांसाठी मी पोहे काढले तिथं प्लेटीमध्ये. माऊ अजून काही उठली नव्हती त्यामुळे तिच्यासाठी नव्हते काढले. मला काही जास्त पोहे आवडत नाहीत खायला, मी म्हणून मी माझ्यासाठी थोडेसेच घेतलेत. तोपर्यंत माऊ उठून आली होती. तर मग तिच्यासाठी जे मी सकाळी राजवीरला गुळाचं दूध बनवलं होतं ते थोडंसं गरम करून घेतलं. सोबतच तिला पोहे पण दिले. आता ती नाश्ता करत आहे तोपर्यंत घरातील बाकीची जी कामं आहेत ना ते मी आवरून घेणार आहे. तर सर्वात अगोदर मी आता बेड वगैरे आवरून घेणार आहे. जोपर्यंत माऊ झोपलेली असते तोपर्यंत इथं आपल्याला आवरता नाही येत. जोपर्यंत घरातील सर्व माणसं उठून जात नाही तोपर्यंत बेड आवरताच येत नाही. तर ती उठल्यानंतरच मग बेडशीटच्या घड्या वगैरे करणं, बेड आवरणं हे काम मी करायला सुरुवात करते. आणि ते झाल्यानंतर मग घरामध्ये जेवढे काही कपडे मला आज धुवायचे आहेत ते पण कपडे मी लगेच जमा करून घ्यायला सुरुवात करते.
तिला आंघोळ घालून झाल्यानंतर मी खरं तर कपडे भिजवते, पण जे कपडे धुवायचे आहेत ते मी या वेळेतच जमा करून घेते. कपडे वगैरे जमा करून झाले की मग मी लगेच माऊला आंघोळ घालण्यासाठी पाणी गरम करून घेते. तर आमच्या बाथरूममध्ये गिझर लावलेला आहे, त्यामुळे गॅसवरती वेगळं असं पाणी गरम करावं लागत नाही मला. त्यामुळे बऱ्यापैकी सकाळचा माझा वेळ ना वाचतो, सोबतच गॅसचीही बचत होते. तर आता कपडे वगैरे मी जमा केले, तिच्यासाठी गरम पाणी काढायला ठेवलेलं होतं बाथरूममध्ये आणि लगेच मी तिचा टिफिन वगैरेही तयार करून घेतला. तिची बॅग वगैरेही भरून झालेली आहे.
असंही त्यांना शाळेमधून जास्त पुस्तकं वगैरे काही घरी दिली जात नाहीत. जे जो काही अभ्यास आहे तो तो त्यांचा ना शाळेतच करून घेतला जातो. महिन्याच्या शेवटच्या दिवशी फक्त तिला एक पुस्तक घरी दिलं जातं का तिने एक महिनाभर पूर्ण काय ॲक्टिव्हिटीज वगैरे केल्या त्या संदर्भात ना त्या पुस्तकामध्ये इन्फॉर्मेशन वगैरे सर्व काही असतं, तिने केलेली ॲक्टिव्हिटीज असते. तर आज तिच्या स्कूलमध्ये कम्युनिटी हेल्पर्स डे होता, त्याचं सेलिब्रेशन करायचं होतं. त्यामुळे प्रत्येक मुलांना काहीतरी सेपरेट असं बनवून यायला सांगितलेलं होतं, जसं की टीचर, नर्स, डॉक्टर वगैरे.
बाय बाय.
तर माऊला आम्ही सोल्जर बनवलेला आहे. तर माऊची आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर तिचे पप्पा तिच्यासाठी ना ड्रेस घेऊन आले होते. त्यानंतर मी तिची सर्व तयारी करून दिली. ती गेलेली आहे स्कूलमध्ये, साडेनऊची तिची शाळा भरते. तर मग आज तिला असंही दहा मिनटं लेट झालं होतं, कारण कपडे आम्ही तिचे आदल्या दिवशी काय आणून ठेवले नव्हते. ज्या दिवशी शाळा आहे त्या दिवशीच हे घ्यायला गेले सकाळी, तर एवढ्या लवकर दुकान पण उघडत नाही. तर मग ऐन वेळेस भेटला तो ड्रेस, तर मग तिची तयारी करून तिला पाठवलं. त्यामुळे आज दहा मिनटं ती लेट गेली. माऊ जेव्हा शाळेत जाते त्यानंतर मग माझी बाकीची राहिलेली जी कामं असतात ती मी करायला सुरुवात करते. तर माझ्याकडे कपडे धुवायला मशीनही आहे, पण मी रोज रोज कपडे मशीनला नाही लावत. आठवड्यातून एकच दिवस मी कपडे मशीनमध्ये धुते, एरवी मी कपडे हातानेच धुते. तर इथं माझे कपडे वगैरे सर्व धुवून झाली होती. त्यानंतर सर्व कपडे मी खिडकीमध्ये वाळायला टाकलेले आहेत. आता हा जो टायमिंग आहे तो असतो कधी दहा वाजेपर्यंत कपडे धुवून होतात, कधी सव्वा दहाही वाजतात. तर सव्वा दहा नंतर मग मी अजून माऊची शाळा सुटायला वेळ असतो, साडे अकराला तिची शाळा सुटते. तर जर मला वेळ असेलच तर मग मी घरात थोडीफार क्लिनिंग जी आहे ना ती करून घेते. म्हणजे टेबल, चेअर, खुर्च्या वगैरे जे काही आहे, कपाट आहे, फ्रीज आहे, ह्याला ना थोडाफार वरवर ना कपडा वगैरे मारून घेते. म्हणजे रोजच ना आपल्याला घरामध्ये जास्त खराब होत नाही, जास्त धूळ वगैरे जमा होणार नाही. तर असंही ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांना माहिती असेल, तुम्ही घर दिवसभरात कितीही वेळा आवरा, ते आहे तसंच मेशी होणारच, खराब मुलं करणारच. पण तरीही जो आहे तो पसारा जर आपण तसाच पडून दिला, तो नाही उचलला तर ते अजून घरामध्ये पसारा करून ठेवतात. तर मग वेळ असेल तरच मी सकाळी सकाळी नाही तिची थोडीफार स्वच्छता आहे ती करून घेते किचन. तर कपाट पुसताना अगोदर एका ओलसर कपड्याने मी ते कपाट पुसलं आणि त्याच्या ज्या काचा आहेत त्या पुसण्यासाठी मी पेपरचा वापर केलेला आहे.
जे कपाटाचे आरसे, काचा जे काही आहे ना ते असं कप कपड्याने स्वच्छ केलं तरीही नंतर एकदा पेपरने स्वच्छ करावं, म्हणजे ते एकदम चकाचक दिसतात. फ्रीजही मी थोडंसं क्लीन करून घेतले आणि किचनच्या ज्या ट्रॉल्या वगैरे आहेत ना त्याला पण मी वरवरनं कपडा वगैरे क मारून घेतलेला आहे. म्हणजे जर एखाद्या दिवशी आपल्याला पूर्ण स्वच्छता करावी लागली तर आपल्यावर जास्त लोड येत नाही. रोज तुम्ही दहा मिनटं देऊन जर असं घर थोडंफार स्वच्छ केलं तर ऐन वेळेस ना आपल्यावर कामाचा जास्त लोड वगैरे येणार नाही. तर चला आता हा जो टायमिंग आहे तो आहे जवळजवळ साडेदहा वाजलेले आहेत. साडेदहा वाजले की मी स्वयंपाकाला तयारीला सुरुवात करते. तर सकाळी तुम्ही पाहिलं असेल, रात्री जे मी भांडी घासून ठेवली होती त्यामध्ये मी मसाल्याचा डबाही घासून ठेवला होता. तर आता स्वयंपाकाला लागण्याच्या अगोदर त्यामध्ये मी सर्व मसाले वगैरे भरून घेतले. एक जी वाटी आहे ती रिकामी राहिलेली आहे, कारण माझ्याकडली धने पावडर जी आहे ती आज संपली, त्यामुळे एक वाटी रिकामी आहे. तर बस आता मसाल्याचा डबा भरून ठेवला. लगेच मी पीठ मळून घेणार आहे. पीठ मळून झालं की मग जो स्वयंपाक आहे किंवा जी भाजी आहे ती करणार आहे. तर इथे एक मी तुम्हाला टिप्स देईल की चपातीचं जे आपलं पीठ आहे ते जेव्हा तुम्ही दुकानामधून गिरणीमधून दळून आणाल ना तेव्हा एक खटी ते लगेच चाळून तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवा. म्हणजे दहा वेळा आपल्याला पीठ घेताना चाळायची गरज पडत नाही, दहा वेळा त्याला चाळत बसावं लागणार नाही. आणि जेव्हा जेव्हा आपण पीठ चाळतो ना तेव्हा तेव्हा ते पीठ ना पूर्ण घरभर किचनमध्ये उडतं, सर्व बाजूला पांढरं पांढरं त्याचा जो धुराळा आहे ते जे पीठ आहे ते दिसून येतं. आणि जर तुम्ही ते सर्व दळून आणलेलं पीठ एकत्र जर चाळून व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवलं तर लवकर खराबही होत नाही आणि दहा वेळा आपल्याला त्याला चाळत बसायची गरज पडत नाही. कितीही घाई गडबड असो, तुम्ही थोडीफार अशी तयारी ठेवली तर तुमची कणिकही लवकर मळून तयार होते. तर पीठ मळून झालं, मी झाकून ठेवलं आहे. आज बनवणार आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी मी मोठ्या साईजची वांगी घेतलेली आहेत. भरीत बनवण्यासाठी कांदा आणि टोमॅटो कट केलेला आहे. कांदा टोमॅटो थोडा जास्त क्वांटिटीमध्ये कट केला आहे, कारण मला थोडीशी दही कोशिंबीर जी आहे किंवा दही रायता जो आहे तोही बनवायचा होता.
दुपारच्या जेवणामध्ये एक भाजी चपाती साधं सिंपल जेवण मी बनवते, कारण सकाळी ना नाश्त्यामध्ये बऱ्यापैकी दोन पदार्थ होतात, बऱ्याच वेळा कधी कधी एकही पदार्थ होतो. आणि जर सुकी भाजी असेल तर मग दही रायता मी त्याच्यासोबत शक्यतो बनवते. ग्रेव्हीवाली भाजी असेल तर तेव्हाही मी रायता बनवते, पण कधी कधी काय होतं एकदमच सुकी भाजी चपाती खायला कंटाळा येतो, तर थोडासा रायता असेल किंवा जेवताना सोबत छास असेल प्यायला तर बरं वाटतं. आणि आता असंही उन्हाळा सुरू झालेला आहे, तर दुपारच्या जेवणामध्ये दही कोशिंबिरी, रायता, छास वगैरे हे असणारच आहे. तर इथे मी रायता वगैरे बनवून ठेवला आहे, सोबतच वांग्याचं भरीतही मी दुसऱ्या बाजूला बनवून घेतलेलं आहे.
तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये वांग्याचं भरीत, दही रायता आणि चपाती असं मी बनवलेलं आहे. सव्वा सव्वा अकरापर्यंत माझा स्वयंपाक वगैरे आवरतो. स्वयंपाक आवरला की मी लगेच जेवढी भांडी आहेत तीही घासून काढते. आता या भांड्यामध्ये सकाळच्या चहापासून, सकाळच्या नाश्त्यापासून सर्व भांडी जमलेली असतात. तर ती सर्व भांडी आणि स्वयंपाकाची भांडी असं मी एकत्रच घासून काढते. किचन वगैरे मी लगेच क्लीन करून घेते आणि मग जाते माऊला घ्यायला. तर आज जसं की स्वयंपाक मी सर्व लवकर आवरून घेतलेला आहे, सव्वा अकरापर्यंत चपाती भाजी सर्व काही बनवून झाले. तर कधीकधी मी काय करते, जेव्हा मुलांना शाळेतून घेऊन घरी येते तर ते घरी आल्यानंतर मग तेव्हा चपाती बनवते. भाजी मी बनवून जाते, चपाती त्यांना घेऊन आल्यानंतर बनवते गरम गरम. तर कधीकधी मी चपाती भाजी दोन्हीही बनवून जाते. तर माझ्या मनावर आहे, कधी मला वाटलं की नाही बनवून जायचं, सर्व सर्व आवरूनच जायचं काम, तर मी आवरून जाते. आणि कधी वाटलं की नाही आज चपाती गरम गरम खाऊया, मुलं शाळेतून आल्यानंतर बनवूया, तर कधी मग मी तसंही बनवते. तर आज जी मी चपाती बनवली ना, तेल वगैरे लावून बनवलेली आहे आपली मस्त टम्म फुगणारी चपाती. तर मग ती लवकर जरी बनवून ठेवली तर बराच वेळ नरम राहते. पण फुलका चपाती बनवायची असेल ना तर मग ती थोड्या वेळाने ना कडक होते, तर त्यामुळे गरम गरम बनवून खाल्ली तरच ती छान लागते. तर इथं माझी सर्व भांडी वगैरे ही घासून झालेली आहेत आणि किचन वगैरे ही मी पुसून काढले. त्यानंतर मी आता निघणार आहे माऊला घेऊन येण्यासाठी.
तर आता टायमिंग झालेला आहे साडे अकरा वाजलेले आहेत आणि मी निघालेले आहे माऊला घ्यायला. साडे अकराला तिची शाळा सुटते.
갑자기 내게 나타나준 너, 난 아무 말도 할 수가 없었지.
बेटी
첫눈에 반한다는 이야기가
माऊला शाळेतून घेऊन मी आलेले आहे घरी. माऊचे कपडे वगैरे चेंज केले हो ना माऊ. माऊला पाणी वगैरे दिलं आणि माऊ पाणी पिऊन बसलेली आहे. माऊ आता दादाला घ्यायला जायचं ना, तू येणार ना दादाला घ्यायला? माऊ खूप थकते आता, ऊन लागतं ना, खूप उन्हाळा सुरू झाला आहे. हो ना बेटी, तू येणार दादाला घ्यायला का मी जाऊ? तू राहते घरी? मी जाऊ, तू राहते घरी हो ना? चला मी दादाला घ्यायला जाते. चला राजवीरची शाळा सुटते बाराला, आता टायमिंग झालेला आहे बाराला सात आठ मिनटं कमी आहेत.
Bye bye.
पटापट जाते आणि त्याला घेऊन येते.
널 보는 순간 이해가 됐어. 매번 야야야야야 불러 널 야야야야 내 맘을.
राजवीरला शाळेतून घरी घेऊन येता येता बारा पंधरा बारा वीस होऊन जातात. तर आता सध्याला उन्हाळाही खूप कडक झालेला आहे, खूप ऊन लागतं त्यांना घेऊन येताना. तर असो आता तो आलेला आहे घरी, हातपाय वगैरे धुईल आणि फ्रेश होईल. त्यानंतर त्यांची जेवणं वगैरे होतील आणि मग जेवणाची भांडी वगैरे घासेल. तर हेच माझं डेलीचं रुटीन असतं मॉर्निंग टू आफ्टरनून. ते तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.